namaskar, Sridevi kitchen प्रतिभाज रेसिपीमध्ये मनापासून स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत हिरव्या माठाची भाजी. सोपी अशीच रेसिपी असते, पण काय होतं, भाजीत जर जास्त पाणी राहिलं तर खूप जास्त लगदा होतो, भाजी जास्त शिजते आणि मग थोडीशी निकस अशी लागते. पण आज आपण इथे अजिबात भाजीत पाणी राहणार नाही, मस्त सुटसुटीत आणि कोरडी अशी भाजी होईल. चला तर मग बनवायला सुरुवात करूया. तर इथे मी एक गड्डी एवढा हा हिरवा माठ घेतला आहे. एक जुडी एवढी ही हिरव्या माठाची भाजी आहे. तर भाजी आता आपण निवडून घेऊयात. यापेक्षाही जर तुम्हाला कोवळ्या पानाचा हिरवा माठ भेटत असेल तर मात्र नक्की घ्या. तर असे जे पुढचे तुरे तुरे आहेत, मोठे मोठी पानंच, पुढपुढची पानं जी आहेत तीच आपण असा गेंदा गेंदाच तोडून घेऊयात या पद्धतीने. आणि सर्व भाजी मी इथेही निवडून घेतली. सर्व भाजी तोडल्यानंतर आता धुवून पाणी निथळायला ठेवलं. सर्व भाजीतलं पाणी निथळल्यानंतर आता गॅसवर कढाई ठेवून घेतली. आवश्यकतेनुसार तेल घातले. तेल गरम झाल्यावर यात घालूया एक अर्धा चमचा एवढे जिरे. जिरे चांगले तळतळले की एक दहा ते पंधरा लसण पाकळ्या बारीक असे काप करून घेतले. लसूण मस्त लाल लालसर होऊ द्यायचा. या पद्धतीने लसूण मस्त लालसर झाला की आता यात घालूया कापलेली हिरवी मिरची. एक पाच ते सहा कापलेली हिरवी मिरची घेतली. मिरची ही मस्त अशी तळल्या गेली की त्यानंतर यात घालूया आता चिरलेला कांदा. एक लहान आकाराचा बारीक असा चिरून घेतलेला कांदा घेतला. लसूण थोडासा जास्तच घालायचा, यामुळे मस्त असं भाजीला चव येते. कांदाही हलकासा गुलाबी रंगावर परतला की आता यात घालूया आपण पाणी निथळून घेतलेली हिरव्या माठाची भाजी. हवं तर तुम्ही माठ थोडासा चिरूनही घेऊ शकता, पण इथे मी थोडेसे पुढचेच कोवळे गेंदे कोवळे कोवळीच पानं घेतले म्हणून मी भाजी चिरली नाही. तुम्ही तुमच्या आवडीनुसार थोडासा माठ हलका हलकासा चिरूनही घेऊ शकता. आता सर्व पाणी निथळून घेतलेला माठ घातला आणि मोठ्या आचेवर एकदा चांगलं उलट पालट करायचं. मस्त असं या फोडणीमध्ये भाजी चांगली परतवून परतवून घेऊयात. भाजीचं प्रमाण कमी होईपर्यंत मस्त अशी एकसारखी उलट पालट करायची. थोडासा गॅस मोठ्या आचेवर ठेवायचा आणि मोठ्या आचेवर ठेवूनच मस्त असं प्रमाण कमी होईपर्यंत परतवून परतवून घेऊयात. भाजीतलं पाणी चांगलं निथळून मगच भाजी फोडणीत टाकायची. तर तुम्ही पाहू शकता अजूनही भाजीला पाणी सुटले नाही. आता याचं प्रमाण कमी झालं तेव्हा यात चवीनुसार मीठ घालूयात. मीठ घातल्यावरही खूप जास्त पाणी सुटतं, पण तुम्ही इथे पाहू शकता अगदी थोडंसंच असं पाणी सुटलं आहे भाजीला, जास्त नाही. तर हे पहा, अगदी ओलसर अशीच भाजी झाली आहे, पण खूप जास्त पाणी नाही आहे.
तर सर्व मीठ यात मिक्स करून घेतलं. पुन्हा एकदा चांगली परतवून घेतली. आता गॅस मंद आचेवर करून झाकण ठेवून एक दोन ते तीन मिनिटाची वाफ देऊयात. आता दोन तीन मिनिटानंतर झाकण काढून घेतले. पुन्हा भाजी चांगली उलटपालट करून घेऊयात आणि मस्त अशी उलटपालट केल्यानंतर आता गॅस मध्यम आचेवर करायचा आणि मध्यम आचेवर करून भाजी अशी थोडीशी उलटपालट केल्यानंतर मध्यम आचेवर एक ते दीड मिनटं भाजी अशीच शिजू द्यायची झाकण न ठेवता. थोडी अशी मोकळी करून घेऊयात. तर कुठेही पाणी नाही, तुम्ही पाहू शकता. तरीसुद्धा असं एक ते दीड मिनटासाठी मध्यम किंवा मंद आचेवर अशीच ठेवायची. तर हे पहा, अजिबात यात पाणी नाही आहे. मस्त अशी चविष्ट आणि रुचकर ही हिरव्या माठाची भाजी लागते. भाजी आपली तयार आहे. आता भाकरीही बनवून घेऊयात. तर इथे आपण ज्वारी किंवा बाजरीच्या भाकरीसोबत फार मस्त अशी ही हिरव्या माठाची भाजी लागते. बारीक अशी ही भाकर थापून घेतली आणि भाकरीला पाणी लावून झाल्यानंतर उलट करून घेऊयात. दोघंही बाजू मस्त अशा भाकरीच्या भाजून घेऊयात. जिथे वाटलं तिथे असा हा भाग ठेवून मस्त भाजून घेऊयात. भाकरी उलट केल्यावर मोठ्या आचेवर ठेवायचा. थोडीशी भाकर खाली बसते, मग नंतर टम्म अशी भाकरी फुगून वरती येते. तर हे पहा, याच पद्धतीने हव्या तेवढ्या भाकरी थापून घेतल्यात आणि मस्त अशी टम्म फुगलेली भाकरी, खरपूस भाजलेली भाकरी आणि गरमागरम हिरव्या माठाची भाजी सर्व करूयात. तर तुम्ही पाहू शकता मस्त अशी आपली भाकरी झालेली आहे आणि खूप मस्त याला पापड आला आहे. गरमागरमच अशी भाकरी आहे. खरपूस भाजली गेली की पापडही मग मस्त येतो. यावर आता मस्त गरमागरम हिरव्या माठाची भाजी सर्व करूयात. अगदी झटपट अशी रेसिपी आहे, पण कुठेही पाण्याचा ओलावा दिसत नाही, तेवढीच भाजी खायला चविष्ट अशी लागते. अगदी साधी सोपी अशीच रेसिपी आहे, पण भाजीत जर जास्त पाणी राहिलं तर थोडीशी निकस लागते. पण तुम्ही पाहू शकता आपण कुठेही जास्त पाणी राहिलं नाही भाजीत किंवा खूप जास्त पाण्यात शिजवली नाही. अगदी चटपटीत आणि मस्त चविष्ट भाजी तयार आहे. लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, कमेंटद्वारेही सांगा. धन्यवाद.